नमस्कार मंडळी, मी आहे तुषार आणि आपल्या कोकण कल्चरच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता सगळीकडे सर्वांचे लाडके गणपती बाप्पा येणारच आहे, त्याच्या आगमनाची तयारी सुरू आहे. परंतु आपल्या कोकणामध्ये आहे ना सगळ्यात मोठी गणपतीची चित्रशाळा कुठे आहे माहिती आहे का? जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मी आलोय पानवलमध्ये, आपल्या रत्नागिरी तालुक्यामध्ये पानवलमध्ये. इथे सर्वात मोठी गणपतीची चित्रशाळा आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात मूर्ती साकारल्या जातात. आणि साधारण म्हटलं ना तर सहाशे प्लस, म्हणजे खूपच मूर्त्या झाल्या, सहाशे प्लस मूर्त्या इथे बनवल्या जातात. आणि वैशिष्ट्य आहे म्हणजे त्यांच्या सर्व मूर्त्या ह्या मातीच्या आहेत, म्हणजे इको फ्रेंडली आहेत. त्यामुळेच इथे हा सर्वात मोठा कारखाना आहे आणि त्यामुळे इथे जास्तीत जास्त गणपती काढले जातात. तर आता आपण कारखान्यात जाऊया आणि गणपती बघूया. तर हे बघा मंडळी, खूप मोठे मोठे गणपती सुद्धा आहेत आणि छोटे गणपती सुद्धा आहेत. आणि कलर काम बघताय, डिझाईन वगैरे सगळी मारलेले आहे. तुम्हाला जसं पाहिजे त्याप्रमाणे गणपतीची मूर्ती साकारून मिळते. हिरे लावायचे असतील तर हिरे सुद्धा लावून मिळतात. बघा, सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत. तर आता आपल्यासोबत आहे या चित्रशालेचे मालक. काका, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव अनंत शंकर होरंबे, पानवळ. माझा येथे कारखाना जवळजवळ आज पंचेचाळीस वर्ष चालू आहे.
म्हणजे पंचेचाळीस वर्षापासून, म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेला.
वर्षापासून चालू आहे. नाही, पिढ्यानपिढ्या नाही, मीच चालू केलेला आहे.
तुम्हीच?
हो, एकोणीसशे ऐंशी सालापासून चालू केला आहे.
ओके.
तो आत्ता जवळजवळ प पंचेचाळीस वर्ष झाली.
हम्म म्हणजे सहाशेच्या प्लस गणपती असतात, बरोबर ना?
होय होय.
पण आणि मातीचे गणपती, बरोबर ना?
सगळे पूर्ण मातीचे.
मग तुम्ही पीओपीचे गणपती काढताय की नाही काढत?
हां. नाही, पी ओ पी आम्ही वापरत पण नाही आणि काढत पण नाही.
नाही ना? ओके. आणि तुमच्याकडे म्हणजे कुठून कुठून गणपती येतात काढण्यासाठी?
आमच्याकडे गो गोव्यापासून ते लांजा, राजापूर, इकडे देवरुख, संगमेश्वर, चिपळूण.
म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून, म्हणजे गोव्यापासून गणपती येतात आपल्याकडे.
होय होय, गोव्यात गोव्यातले चार गणपती काल गेले.
ओके.
हो, ते अगोदर चार दिवस अगोदर जातात लांबचे असल्यामुळे.
म्हणजे लांब लांबून गणपती येतात.
हां, बाकी इथे रत्नागिरी तालुक्यातले बहुतेक बऱ्याचशा गावातले आहेत. एकूण इथं सहाशे गणपती आम्ही काढतो.
सहाशे प्लस.
हम्म.
आणि गणपतीला आपल्याला हिऱ्याचं वगैरे काम करायचं असेल,
हां, त्याच्यासाठी आम्ही सेपरेट इथं माणूस दुसरा एक असतो, तो आपल्या मनपसंती तुम्ही सांगाल तसे लावून देणार. त्यांचं रेट वगैरे सगळे त्यांच्या त्यांच्याजवळच असतं.
ओके,
आम्ही फक्त त्यांना एक सांगतो.
म्हणजे जसं सजवायचं असेल त्याप्रमाणे ते सजवून देणार.
हा, तसं त्याप्रमाणे सजवून देतात.
ओके. तर आणि किती म्हणजे उंच गणपती वगैरे किती फुटापर्यंत?
आता आमच्या इथे एक फुटापासून ते अगदी आठ फुटापर्यंत गणपती आहे.
ओके.
ओके, धन्यवाद काका. आता आम्ही आतमध्ये गणपती बघून घेतो. हे बघा, इकडे सुंदर सुंदर असे गणपती सजवलेले आहेत. बघा, पूर्णपणे हिऱ्याने गणपतीला सजवलेलं आहे. खरंच हिऱ्याचं काम जबरदस्त केलंय गणपतीवर. ते बघा, गणपती बाप्पा एकदम उठून दिसतात. आता तिकडे हिरे लावण्याचं काम सुरू आहे, तर त्यांना सुद्धा विचारूया आपण. तर हे बघा, इकडे आता हिरे लावण्याचं काम सुरू आहे, तर आता त्यांनाच विचारू. तो हिरे लावण्याचे किती पैसे घेता
आम्ही हिरे लावायला फुटाला बाराशे रुपये घेतो.
गणपतीला?
हो.
म्हणजे पूर्ण सजवायचे?
हो.
ओके, बाराशे रुपये रेट आहे जर तुम्हाला गणपती सजवायचा असेल तर. म्हणजे गणपतीची प्राईज प्लस हिऱ्यांचे बाराशे रुपये. इकडे हिरे लावण्याचं काम सुद्धा जोरात चालू आहे.
येतोय.
हे बघा, इकडे लालबाग राजाची मूर्ती आहे आणि इकडे गणपती बाप्पाचे दागिने सजवण्याचं काम सुरू आहे. गणपतीची पाहताय तुम्ही किती आहेत बघा, सहाशे प्लस. म्हणजे हे इथे अर्धे आहेत, अजून तीन चार रूम आहेत, तिकडे सर्व गणपती ठेवलेले आहेत. दादा, आता तुमचं इथे कोणतं काम चालू आहे?
माझं आता इथे रेखणीचं काम चालू आहे.
रेखणीचं काम म्हणजे नक्की काय करताय तुम्ही?
रेखणीचं म्हणजे गणपती बाप्पाला डोले काढायचे आणि कपालावरती एक असं सूट होईल असं नाम काढायचं.
ओके, नाम काढायचं.
हां, छोटं नाजूक काम असतं.
ओके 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 म्हणजे जी छोटी छोटी आणि किचकट कामं असतात ती तुम्ही करताय, ती व्यवस्थित व्हायला पाहिजे.
ते रेखणीचं काम करतो मी. हां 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 आम्ही तिघंजण असतो हे काम करायला.
ओके.
हे सोडा.
तेव्हा इकडे साफसफाईचं काम सुरू आहे. गणपती बाप्पाचे कुठे पॅचिंग असेल तर ते करणार. आता हे काका आहेत. काका, तुम्ही काय करताय इथे? काय तुमचं काम आहे?
आमचं रेग्युलर काम आहे ते माती मळणं वगैरे आणि व्हाईट बॉडी मारणं जे आता चालू आहे, हे आमचं रेग्युलर काम.
ओके, हां,
त्याच्यानंतर इकडची मूर्ती तिकडे उचलून नेणं, तिकडची इकडे आणणं, शेडिंगला देणं, हे आमचं काम आहे रेग्युलरचं.
ओके. आपल्याकडे साधारण किती लोक आहेत तरी?
आता एकूण बावीस कामगार आहेत. आता कलर कामा कलर कामाला जवळजवळ पस्तीस आहेत. म्हणजे सुरू पहिल्यापासून सुरुवातीपासून आता माती काम पूर्ण होईपर्यंत बावीस कामगार होते. आता कलरचं काम चालू झाल्यापासून जवळजवळ पस्तीस कामगार वाढले.
ओके, वाढले. ओके. आणि जेव्हा आपण गणपती बाप्पा म्हटलं की आपली बुद्धीची देवता आली, आपली कोणतीही अडचण असली की आपण गणपती बाप्पाला प्रथम हाक मारतो.
होय. होय.
तर जेव्हा तुम्ही गणपती बाप्पाची मूर्ती तुमच्या ती तुमच्या स्वतःच्या हाताने म्हणजे रेखाटता, तेव्हा तुमची फिलिंग काय असते?
बरोबर. ते कसं आहे, आता ज्यावेळी आम्ही साचे वगैरे पूर्वी नव्हते त्यावेळी पूर्ण हातीच बनवायचे, कारण त्यावेळी साचे काही मिळत नव्हते कुठे.
बरोबर, हाती बनवायचे.
आता थोडेसा जो साचे आम्ही स्वतःच तयार करायला लागल्यामुळं आता हाती बनवायचं काम कमी झालं आहे. तरीसुद्धा हाती बनवताना आम्ही एवढा जीव ओतून त्याच्यात काम करतो की तो गणपतीचं आहे अशा ह्यानंच आम्ही तो एक काम करत असतो आणि त्याच्यामुळं तो आनंद पण मिळतो की हाती गणपती काढण्याचा आनंद हा वेगळाच असतो.
हा, म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती बनवण्याचा आनंद काही वेगळाच आहे.
हाती बनवणं हा आणि छापातून काढणं याच्यात फरक आहे.
फरक आहे.
असं जास्तीत जास्त आम्ही तो प्रयत्न करतो डिटेल होईल अशी.
ओके. तर मंडळी सगळीकडे गणपती आता रंगवायचं काम सुरू आहे. हे दुसरं डिपार्टमेंट आहे. इकडे काय काम चालू आहे तुमचं काका?
मी शांताराम मोरंबे या कारखान्यातील एक कर्मचारी.
ओके.
आमचं काम म्हणजे हे जे गणपती आहे याला जे धोतर, त्याचा शेला, बाकी इतर काही कलर आहे, हे आमचं कलर भरून देणं हे आमचं काम आहे.
हा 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 ओके.
हो. त्याच्यानंतर
तुम्ही इथे किती किती वर्षापासून काम करताय तरी?
तरी मला कमी कमी दहा वर्ष तरी झाली.
दहा वर्ष झाली.
हो हो हो.
तर म्हणजे आता आपण गणेश मूर्ती शाळा पानवल इथले सर्व गणपती बघितलेले, सर्व गणपती मातीचे आहेत आणि अतिशय सुंदर सुंदर गणपती आहेत. तर व्हिडिओ एवढीच होती. जर का व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.